सिंचन घोटाळ्याचे सूत्रधार अजित पवार होते आणि त्या प्रकरणी त्यांना त्यावेळेस राजीनामाही द्यावा लागला होता आणि त्यांची चौकशी लावण्याचा प्रयत्न झाला, म्हणून त्यावेळेस काँग्रेसचं गव्हर्नमेंटही पडलं होतं आणि चितळे समितीची चौकशीसाठी नेमणूक झाली. पण चितळेंनी जरा पळपुटेपणा केला व गोष्टी जशा होत्या तशा त्यांच्या अहवालात नीटपणे मांडल्या नाहीत आणि त्यामुळे सरकारला एक संधी मिळाली आणि त्यांनी चितळे समितीने ज्या गोष्टी मांडल्या होत्या त्यासुद्धा लपवून ठेवल्या आणि अजित पवारांना क्लीन चिट देण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी केलं आणि या सिंचन घोटाळ्याला पाठीशी घालण्याचं दुसरं काम नरेंद्र मोदींनी केलं.